नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
चैत्रवारीला पंढरपूरला बागडेबाबांचा रथ ओढत नेणाऱ्या बैलजोडीचे जंगी स्वागत. तुकाराम बाबांच्या चैत्रवारी पायी दिंडीत दोन हजारांहून भाविक भक्तांची उपस्थिती. मारोळी येथील ग्रामस्थांनी बैलजोडीची जंगी मिरवणूक काढत फटाक्यांची आतषबाजी व गुलालांची उधळण करत स्वागत केले. लाखो भाविकांच्या उपस्थितीत पंढरपुरात चैत्रवारी पार पडली. या वारीत चिकलगी भुयार ते पंढरपूरपर्यंत सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते चिकलगी भुयार मठ येथील श्री संत बागडेबाबा यांच्या रथाने. पंधरा लाखाचा हा रथ संपूर्ण मा सागवानी रथ आहे. यावर आकर्षक कोरीव काम केलंय. फुलांनी व लाईटच्या माळांनी सजवलेला रथ, रथातील श्रींची पालखी व रथाला मारोळी येथील रेवणसिद्ध मलाबादी यांच्या मालकीच्या बैलजोडीने शोभा वाढवली. चिकलगी भुयार ते पंढरपूर दरम्यान हा रथ या बैलजोडीने ओढला. पारंपरिक वारीची आठवण यामुळे ताजी झाली. पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेऊन हा रथ गावात येताच गावकऱ्यांनी या बैलजोडीची गावातून जंगी मिरवणूक काढली. फटाक्यांची आतषबाजी, गुलालांची उधळण करत गावकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे संत तुकाराम बाबा महाराज यांनी दोन हजार सतरामध्ये चैत्रवारीला पायी दिंडी सुरू केली. मागील वर्षी चैत्रवारी पायी दिंडीत पुढील वर्षी संपूर्ण सागवानी रथ तयार करण्याचा मानस भक्तांनी व्यक्त केला. भक्तांचा हा संकल्प पूर्ण झाला. यंदाच्या चैत्रवारीत हा रथ सहभागी झाला होता. हरिभक्तपरायण अमृत पाटील जालिहाळ यांच्यासह भाविकांनी हा रथ पूर्ण व्हावा यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हा रथ चिकलगी भुयार इथे आणण्यात आला होता. सोळा एप्रिलला चिकलगी भुयार इथून चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्रवारीला प्रारंभ झाला. चिकलगी भुयार मठ जालिहाळ गुंजेगाव मार्गे पायी दिंडी पंढरपूर येथील श्री संत बागडे बाबा मठात पोहोचली. बारी दिवशी पंढरपूरला पायी दिंडीने नगर प्रदक्षिणा केल्याने श्री विठ्ठल रुक्मिणींच्या दर्शनाने पायी दिंडीची सांगता झाली. तत्पूर्वी श्री संत बागडे बाबा मठामध्ये तुकाराम बाबा महाराज यांनी आपल्या ओघवत्या शैलीत भाविकांना मार्गदर्शन केले. विठ्ठलाचे दर्शन झाल्यावर दिंडीने चिकलगी भुयारकडे प्रयाण केले. दिंडी मारोळी येथे येताच ग्रामस्थांनी ही दिंडी यशस्वी करण्यात, दिंडीची शोभा वाढवण्यात आपल्या गावातील रेवणसिद्ध मलाबादी यांच्या बैलजोडीचा वाटा मोठा असल्याने त्या बैलजोडीची जंगी मिरवणूक गावातून काढण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गावात दिंडी येताच बैलजोडीची जंगी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गातून काढण्यात आली. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचाही ग्रामस्थांनी सत्कार केला. यावेळी मारोळीचे सरपंच बसवराज पाटील, चेअरमन होमसिंग हत्ताळी, माजी उपसरपंच शंकरप्पा बिराजदार, पोलीस पाटील शिवाप्पा पाटील, अमृत पाटील, रामलिंग मेडीदार, सिद्धू उमराणी, भारत खांडेकर, निमोणी येथील ढगे महाराज, शंकर पाटील, राजू चौगुले, प्रदीप पाटील, सिद्धू मड्डूर, नामदेव मलाबादी, पुंडलिक मलाबादी, पिल्लू मेडीदार, बसू बिराजदार, तुकाराम मलाबादी, हनुमंत मलाबादी, राजू हत्ताळी, धर्मू मलाबादी, बसू बागेळी, शिव मेडीदार, पिंटू मेडीदार, कांशीराम रवी, चंदू हत्ताळी, चंदू रवी, सिद्धू मलाबादी, शिवाराया हत्ताळी महाराज, सिद्धमला रवी, मल्लेशा हत्ताळी, शिवाजी माने, समा बंडगर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होते. चैत्रवारीला तुकाराम बाबांचे दुष्काळ मुक्तीचे साकडे. जत, मंगळवेढा हे दोन्हीही तालुके दुष्काळी तालुके. या तालुक्याचा दुष्काळ कायमचा हटवायचा असेल तर रखडलेल्या पाणीपुरवठा योजना पूर्ण होऊ दे. या दोन्हीही तालुक्यातील दुष्काळ कायमचा हटू दे असे साकडे हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी यावेळी पांडुरंगाला घातले.
रेवण चिखली विहार ते पंढरपुरापर्यंत तीन टनचा बोजा घेऊन शिस्तबद्ध अं, मलाबादी कुटुंब हे सर्व ह्या अं, दिंडीमध्ये सामील होते आणि मोठ्या संख्येने, मोठ्या उत्साहाने, तितक्याच ताकदीने हे बैल खूप आनंदमय वातावरणामध्ये पंढरपुरापर्यंत पोहोचला आणि पंढरपुरातून
रेवणसिद्धेश्वर रेवणसिद्धेश्वरप्पा मलाबादी.
रेवण सिद्धेश्वरप्पा मलाबादी यांच्या कुटुंबामधील सगळेच मंडळी, लहान पोरापासून सगळेच, त्यामध्ये दहा माणसाचं कुटुंब होतं. टोटल माणसं सगळी मग पंढरपूर चालत आणि बैल देखील चालत आणि आता बैल वारी पोच करून शिस्तबद्ध अगदी शांत वातावरणामध्ये मठामध्ये पोहोचलाय. धन्यवाद. चला. जायचं का फिरायला?
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.